नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कोंबड्या खायला आलेला बिबट्या खुराड्यात अडकला. तासगाव तालुक्यातील पेड गावातील विठ्ठलनगर परिसरात शनिवारी रात्री एक बिबट्या कोंबड्यांच्या खुराड्यात शिरल्यानंतर अडकला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी बापू शेंडगे यांचे घराजवळ मोठा कोंबड्यांचा खुराडा आहे. शनिवारी रात्री शिकार शोधत असलेला बिबट्या खुराड्यात शिरला. मात्र आत गेल्यावर बिबट्याला बाहेर पडता आलं नाही. परिणामी बिबट्या आतच अडकून बसला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. मागील तीन महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे लोकांत अधिकच धास्ती निर्माण झाली होती. या घटनेनंतर वनविभागाच्या पथकाला तात्काळ पाचारण करण्यात आलं. रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत चाललेल्या प्रयत्नांनंतर वनविभागानं बिबट्याला सुरक्षितपणे काढून जंगलात सोडून दिलाय. बिबट्याच्या या अचानक भेटीमुळे परिसरात नागरिक भयभीत झाले असले तरी वनविभागाच्या तात्काळ कारवाईमुळे दिलासा मिळाला आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, पेड, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.